कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील रामवाडी येथे महाडमधील तारिक गार्डन इमारत दुर्घटनेच्या पुनरावृत्तीची भीती रॉयल ग्रँड्युअर इमारतीमधील सदनिकाधारकांना वाटत आहे. या इमारतीमधील ए आणि बी विंगचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप सदनिकाधारकांनी केलेला आहे. इमारतीत सुमारे 100 सदनिका असून 600 पेक्षा जास्त नागरिक येथे वास्तव्यास आहेत. इमारतीचा पायाच कमकुवत असल्याने मोठे संकट ओढवण्याची शक्यता आहे. तळमजल्यावरील 28 मुख्य पिलरला भेगा गेल्या आहेत, तसेच इमारतीचे प्लास्टर ढासळत आहे आणि भिंतींना तडे देखील गेले आहेत. यामुळे नागरिक जीव मुठीत घेऊन जगत आहेत. प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी जोर धरत आहे. वारंवार तक्रार करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष आहे. इमारत दुर्घटनेत निष्पाप लोकांचे बळी जाण्याची भीती नागरिकांना सतावत आहे. त्यामुळे प्रशासनाने वेळीच जागे होऊन योग्य उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करत आहेत. अन्यथा लहान मुलांसहित पेण नगर परिषदेवरती मोर्चा काढण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
मी या बिल्डिंगमध्ये सुमारे 4 वर्षापासून राहतोय. ह्या बिल्डिंग आहे 2020ला आम्ही बिल्डरकडून वापर परवान्याचे पैसे भरून वापर परवाना घेऊन घेतलेली आहे. सदर बिल्डिंगची अवस्था खूप बिकट आहे. या बिल्डिंगचं एवढं निष्कृष्ट काम झालेलं आहे की आज पडेल की उद्या पडेल हे काही सांगता येत नाही आहे. सदर बिल्डिंगला क्रॅक गेल्याबद्दल आम्हाला 2024मध्ये समजलं. जेव्हा आमच्या ही बिल्डिंग आहे 2020ला वापर परवाना अंतर्गत आम्ही टेकओव्हर केलेली आहे. 2020ला आमची सोसायटी रेज झालेली आहे आणि 2020च्या हिशोबात जे आमच्या ॲग्रीमेंटला नकाशे वगैरे आहेत त्या हिशोबात आम्ही त्याच्या जागेच्या हिशोबात आम्ही ॲग्रीमेंट केलेला आहे. ॲग्रीमेंट केल्यानंतर 2023ला बिल्डरने नवीन प्लॅन रिवाईज केला. त्या संदर्भात आमच्या दोन बिल्डिंगमधील अंतर 8 मीटर होते ते 6 मीटर केले. नवीन इमारत डी विंग जी पहिले आम्हाला दाखवण्यात आली ती फक्त 4 मजल्याची होती. कालांतराने त्याला FSI वगैरे वाढीव भेटल्यानंतर आमची संबंधित जागा वापरून त्याने ती 8 मजल्याची केली. 8 मजल्याचे करताना दोन बिल्डिंगमध्ये अंतर 8 मजल्याचं होते ते 6 मीटरचं केलं. 6 मीटरचं अंतर करताना त्या डी विंगच्या बिल्डिंगच्या खोदकामामुळे आमच्या बिल्डिंगला तडा गेल्या. या तडा जेव्हा आम्हाला निष्कर्षात आला, आम्ही नगरपालिकेला विचारणा केली असता नगरपालिकेने त्याचं ऑडिट करण्यास संबोधित केलं. सदर ऑडिट हे VGTA तर्फे करण्यात होतं, पण VGTA तर्फे न करता बिल्डर आरेरावी करायला लागला. याचा पाठपुरावा म्हणून आमदार तटकरे साहेब, आमदार रविशेठ पाटील साहेब आणि कलेक्टर साहेब यांना वारंवार भेटी देऊन आम्ही हे ऑडिट बाटूकडून करून घेतलं. जेव्हा बाटू कॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्रशासकीय कॉलेजातर्फे ऑडिट करण्यात आलं तेव्हा या बिल्डिंगची खरी परिस्थिती समजण्यात आली की या बिल्डिंगला खाली शिगाच वापरलेल्याच नाही आहेत. कारण 2016 मध्ये या बिल्डिंगला वापर परवाना फक्त 4 मजल्याचा असताना त्याच हिशोबात या बिल्डिंगचे बांधकाम 4 मजल्याच्या हिशोबात झालेलं आहे आणि 7 मजल्याचा वाढीव परवाना 2018 मध्ये भेटल्यानंतर खाली जो बांधकाम केलेला आहे तो त्यांनी 7 मजल्याच्या हिशोबात न करता 4 मजल्याचा केल्याचा असल्यामुळे लोडमुळे बिल्डिंगचा पूर्ण कॉलम्सला क्रॅक गेलेले आहेत. ह्या क्रॅक आणि त्यांनी निष्कृष्ट बांधकाम केलेलं आहे आणि वाढीव बांधकामावर गेलेलं आहे. आज जवळपास जवळजवळ 2 वर्षापासून आम्ही जीव मुठीत घेऊन इथं राहतोय. नगर प्रशासनाला वारंवार तक्रारी करतोय, तरी कुठल्याही प्रकारची 10-10 बिल्डर घेण्यास तयार नाही आहेत. आम्ही आमच्या आयुष्याची कमाई, इथं बहुत सारे वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांनी पूर्ण पेन्शनची कमाई याच्यात घातलेली आहे. का तर प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर हवं असतं. या हक्काच्या घरासाठी प्रत्येकाने कर्ज काढून बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतलेले आहेत. या अशी अवस्था असताना अवघ्या 4 वर्षात बिल्डिंग ही नस्तनाबूत होण्यासारखी झालेली आहे. त्यामुळे बिल्डरकडे आम्हाला या जागेसंदर्भात जेवढी आमची अग्रीमेंटला जागा आहे तेवढी जागा देऊन कन्व्हेंट डीड करून ही बिल्डिंग पाडून या जागी नवीनच बिल्डिंग बांधून देण्यात यावी.
5 ते 6 वर्षे जुनी असली तरी बिल्डिंग आत्ताच्या कंडिशनला पूर्णतः निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळे कोणत्याही क्षणी पडू शकते आणि कोणत्याही क्षणी मनुष्य जीवितहानी होऊ शकते. ह्या जीवितहानीला जबाबदार कोण असणार आहे? एकतर नगरपालिका, कारण की नगरपालिकेला आम्ही बिल्डर विरोधात या बांधकामासंबंधी अनेक तक्रारी केल्या, कलेक्टर ऑफिसला गेलो, प्रांत ऑफिसला गेलो, कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद झाला नाही. गेल्या 2 महिन्यापूर्वी बिल्डिंगचा स्ट्रक्चरल ऑडिट झालं, आज गातापर्यंत स्ट्रक्चरल ऑडिटचा रिपोर्ट मिळालेला नाही. आणि आज अशी बिल्डिंगची कंडिशन आहे की बिल्डिंग जोरदार पाऊस चालू आहे, हवा पाणी जास्त आहे आणि ही कोणत्याही क्षणी बिल्डिंग पडू शकते. यामध्ये जर ह्या 100 कुटुंबाचं जीवदान गेलं तर ह्याला जबाबदार कोण? आणि भविष्यात आता ही बिल्डिंग पडली तर आम्हाला बिल्डिंग नवीन बांधून आणि तसेच बिल्डिंग च्या बाजूला रस्ता हा आम्हाला पाहिजेच. आणि जर प्रशासनाने आम्हाला हा रस्ता आणि बिल्डरनी नवीन बिल्डिंग दिली नाही तर आम्ही 100 कुटुंब नगरपालिकेच्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहोत. ही शासनाला अल्टिमेटम आहे.